नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, VJSeStudyच्या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. 2026ची महाराष्ट्र नागरी सेवा राजपत्रित गट अ आणि गट ब संयुक्त पूर्वपरीक्षेची जाहिरात म्हणजेच MPSCची पूर्वपरीक्षेची जाहिरात फायनली आलेली आहे की जी डिसेंबरमध्ये येणं अपेक्षित होतं. आयोग जरा थोडासा आता फास्ट झालेला आपल्याला दिसतोय, परंतु महत्त्वाची गोष्ट ही जी ॲड आहे तर ती फक्त 87 जागाची ॲड आलेली आहे. याच्यामध्ये राज्यसेवा आणि महाराष्ट्र पशुवैद्यकीय सेवा वन किंवा महसूलमधल्या अशा एकूण 87 जागा आहेत. राज्यसेवेतल्या 79 आहेत आणि इतर 8 जागा, अशी 87 जागांची ॲड आहे. आणि पेपर जो होणार आहे तर तो ठरलेल्या दिवशी होईल 31 मे 2026 रोजी, म्हणजे 5-6 महिन्याचा कालावधी त्यांनी आपल्याला दिलेला आहे. महाराष्ट्रातल्या 37 जिल्हा केंद्रावरती ही जी परीक्षा आहे तर ती होणार आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नेहमीप्रमाणे याच्यात इतर ज्या काही पोस्ट आहेत, इंजिनिअरिंग सर्व्हिसेसच्या जागा ॲड झालेल्या नाही आहेत, तर त्या भविष्यात ॲड होण्याची शक्यता आहे. परंतु तुर्तास तरी ही 87 जागाची ॲड आहे असं गृहीत धरून अभ्यासाला लागायला काय हरकत नाही. एकही DC नाही आहे, एकही DYSP नाही आहे, म्हणजे या 87 जागामध्ये भविष्यात ॲड होतील का नाही माहीत, झाल्या तर चांगलं आहे. जर आपण जाहिरात इन डिटेलमध्ये पाहण्याचा प्रयत्न करूया. बघा, अर्ज सादर करण्याचा कालावधी जो आहे तर तो 31 डिसेंबरला सुरुवात होणार आहे, म्हणजे खूप अगोदर आहे. 31 डिसेंबर ते 20 जानेवारीपर्यंत तुम्हाला अर्ज सादर करता येतील आणि मग लास्टचं चलन आहे तर तुम्ही 23 जानेवारीला भरू शकता. ही सगळी माहिती इथं दिलेली आहे. बाकीच्या ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या तर आपल्याला माहीतच आहेत. आता आपण कुठल्या संवर्गाच्या म्हणजे कुठल्या पदाच्या किती जागा आहेत याचं थोडंसं आपण माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आर्थिक प्रमाणपत्र नवीन वर्षात म्हणजे 2025मध्ये जर का तुम्ही दाखला काढला असेल तर तोच दाखला इथं पुढं तुम्हाला फॉरवर्ड करता येईल आणि जर का नसेल दाखला तर तुमच्याकडे तो नवीन काढावा लागेल, कारण ही जी जाहिरात आहे तर ती 25मध्ये आली आहे, नॉट 26मध्ये. त्याच्यामुळं 25मध्ये काढलेले सगळे डॉक्युमेंट्स इथं इलिजिबल आहेत किंवा ते चालू शकतात. आणि जर का 26च्या मार्च एप्रिलनंतर आले असते तर मात्र तुम्हाला नवीन डॉक्युमेंट्स काढावे लागले असते, हे प्रकर्षाने इथं लक्षात ठेवा. आता हे वय राखीव म्हणजे ओपनसाठी 38 आहे, नंतर आर्थिक दुर्बल आणि इतरांसाठी 43 आणि खेळाडू वगैरेसाठी वयमर्यादा आहे. वयमर्यादा 1 एप्रिलपासून दोन वेगवेगळ्या ह्याच्यासाठी ती त्याची गणना जी आहे तर ती केली जाईल. सर्वाधिक वयमर्यादा आहे दिव्यांग उमेदवारासाठी 45. हा क्रायटेरिया दिला आहे राज्यसेवा परीक्षेसाठी शैक्षणिक अर्हता काय काय असायला पाहिजे इथं दिले. ही दोनच पदांचा क्रायटेरिया जो आहे तर तो इथे दिलेला आहे, कारण जागा या दोनच पदाच्या तिथं ॲड होऊन आलेल्या आहेत. ती पदं कुठली मी तुम्हाला खाली वन बाय वन सांगतो. महाराष्ट्र पशुवैद्यकीय सेवा म्हणजे आपल्याकडे ते जनावरांचे डॉक्टर असतात ना, तर त्यांच्यासाठी एक गोल्डन ऑपॉर्च्युनिटी आहे. मध्येच 2000 जागांची ग्रुप बीची ॲड आली होती सरळ सेवेतून आणि आत्ता ही 7-8 पदं जी आहेत तर ती ग्रुप एमधून. राज्यसेवा परीक्षा आणि महाराष्ट्र पशुवैद्यकीय सेवा परीक्षा याच्यासाठी एकच पूर्वपरीक्षा होणार आहे, जी 400 गुणांची असतील. 2 पेपर आहेत, त्याच्यामध्ये पेपर 1 आणि पेपर 2. पेपर 1मध्ये GS, paper 2मध्ये CSAT. राज्यसेवेची मुख्य परीक्षा 1750 मार्कांची रिटर्न स्वरूपात होईल आणि पशुवैद्यकीय सेवेची मुख्य परीक्षा 400 गुणांची रिटर्न स्वरूपात होईल. राज्यसेवेचा इंटरव्ह्यू 275 गुणाचा आहे, तर पशुवैद्यकीय सेवेचा इंटरव्ह्यू 50 गुणाचा असल्याचं आपल्याला पाहायला इथं मिळते. मेन्स वेगवेगळी होईल, वेगवेगळ्या प्रकारे होईल आणि वेगवेगळ्या गुणांसाठी होईल, कारण राज्यसेवेचे 9 पेपर आहेत, इतर लोकांचे 2च पेपर असतात. ओके, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वपरीक्षेचा अर्ज सादर करतानाच तुम्हाला राज्यसेवेसाठी मुख्य परीक्षेचा वैकल्पिक किंवा ऑप्शनल विषय निवडावा लागणार आहे. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, लक्षात ठेवा. म्हणजे ज्यावेळेस तुम्ही पूर्वपरीक्षेचा फॉर्म भरताय त्यावेळेस तुम्ही मुख्य परीक्षा कोणत्या भाषेत लिहिणार आहात आणि कोणता वैकल्पिक किंवा ऑप्शनल विषय निवडणार आहात त्याची माहिती तुम्हाला आत्ताच द्यायची आहे. आता काय काय सर्टिफिकेट्स लागतात, तर ही सगळी सर्टिफिकेट्स याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवरती बनवला आहे, जर का तो तुम्ही पाहिला नसेल तर न विसरता पहा. ही सगळी माहिती तुम्हाला इथं व्यवस्थितपणे दिलेली आहे. त्याच्यानंतर पुढे जाऊया. परीक्षा शुल्क 544 आणि 344 असं दोन कॅटेगरीत परीक्षा शुल्क आहे. ओपनसाठी 544 आणि इतरांसाठी 344 असं परीक्षा शुल्क आहे. हे सगळं तुम्ही एकदा वाचून घ्या. आता आपण जागा बघूया कशासाठी आहेत. उपमुख्य कार्यकारी अधिकारी CEO आणि BDO गट अ चे पोस्ट 13 जागा आहेत एकूण. त्याच्यानंतर सहाय्यक संचालक महाराष्ट्र वित्त लेखा गट अ 32 जागा आहेत. सहाय्यक गट विकास अधिकारी 30 जागा आहेत. त्याच्यानंतर उद्योग अधिकारी तांत्रिक गट ब 4 जागा आहेत आणि मग नंतर पशुवैद्यकीय अधिकारी गट अच्या 8 जागा आहेत. अशा टोटल 87 जागा आहेत. DC, DYSP, तहसीलदार, नायब तहसीलदार, SC ST एकही जागा नाही आहे. भविष्यात नेहमीप्रमाणे ॲड होण्याची शक्यता आहे, परंतु तुर्तास तर 87 जागा आहेत आणि 87मधले आपल्याला एकच पाहिजे असं समजून आपण त्याचा अभ्यासाला सुरुवात केली पाहिजे. मग आता त्यांनी कुठं कुठं तुमचं पोस्टिंग होऊ शकतं, कसं कसं हे सगळं इथं इन डिटेलमध्ये तुम्हाला दिल्याचं दिसतंय. तर आलं लक्षात, समजलं? तर ही जी आहे तर एकूण 87 जागांसाठी ही ॲड आता आलेली आहे 2026ची. तर तुम्ही इथं अभ्यासाला लागणं अपेक्षित आहे. म्हणजे मेपर्यंतचा कालावधी आहे, तर हा खूप चांगला कालावधी आहे. 5-6 महिन्याचा कालावधी मिळतोय तुम्हाला. तर अगदी तन मन आणि धन अर्पून काम करा. टेस्ट सिरीज, नोट्स किंवा पॉलिटीचं सेशन याच्याबद्दल बरीचशी माहिती तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवरती आणि यूट्यूब चॅनलवरती मी उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करेन. जे लोक MPSCचा अभ्यास करतात प्रामाणिकपणे, त्याच्यातल्या त्याच्यात राज्यसेवेचा, तर त्यांच्यासाठी ॲन्सर रायटिंगचं सेशन्स असतील, प्री रिलेटेड काही टेस्ट सिरीज असतील, काही नोट्स असतील, तर ते VJSe स्टडीच्या टेलिग्राम चॅनलवरती, यूट्यूब चॅनलवरती आणि इतर ज्या ज्या ठिकाणी आपण उपलब्ध आहोत तर तिथं मी तुम्हाला उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय. 31 मे 2026 परीक्षेची तारीख आहे आणि जागा 87 आहेत, हे लक्षात ठेवा, हे समोर ठेवा. नव्या उमेदीनं, नव्या जोशानं, नवीन वर्षात नवीन संकल्प करून या परीक्षेच्या मागे लागा आणि 2026मध्ये आपली पोस्ट सिक्युअर करा. तुर्तास आता आपण इथं थांबूया. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, शेजारीच बेल आयकन दिली ती प्रेस करा, जेणेकरून नवीन लेक्चरचे नोटिफिकेशन सर्वात पहिल्यांदा तुम्हाला येतील. Thank you so much, धन्यवाद मित्रांनो. नेक्स्ट लेक्चरमध्ये आपण भेटूयाच.